नमस्कार मित्रांनो, आजपासून पुढील तीन दिवस महाराष्ट्रातल्या पाच जिल्ह्यामध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता. पाहुयात याबद्दल सविस्तर बातमी. सध्या महाराष्ट्रासह देशाच्या काही भागात थंडी वाढली असताना भारतीय हवामान खात्याने पावसाचा इशारा दिलेला आहे, तर काही ठिकाणी गारपिटीचा अंदाज देखील व्यक्त केला आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार आजपासून वीस डिसेंबरपर्यंत तामिळनाडू, माहे, लक्षद्वीपमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे, तर महाराष्ट्रात देखील काही जिल्ह्यात हलक्या पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली. केरळमध्ये येत्या अठ्ठेचाळीस तासात वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली असून पूर्व आसाम, अरुणाचल प्रदेश, लक्षद्वीप आणि दक्षिण केरळमध्ये हलक्या पावसाची शक्यता आहे. तर महाराष्ट्रातील पाच जिल्ह्यापैकी रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, सातारा आणि सोलापूर या जिल्ह्यात काही भागात हलक्या पावसाची शक्यता असून उर्वरित भागात ढगाळ हवामान राहील अशी शक्यता. या दरम्यानच महाराष्ट्रासह दिल्ली, उत्तर प्रदेश या भागात थंडीचा जोर वाढणार असून जम्मू काश्मीर, लडाख आदी ठिकाणी हिमवर्षाची शक्यता आहे, अशी संपूर्ण माहिती भारतीय हवामान खात्याने आज वर्तवली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच हवामानाच्या प्रत्येक बातमीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.